आज पप्पा चपाती भाजतात.
आपल्याला एखादी ॲडजस्ट करायला ना.
Hello guys, good morning, welcome to my new blog. काय काम आहे? काहीच नाही. हा काल चिकनी, काळा चिकनी पण असू शकते, ही विशेष आहे.
या झाडू आपण या झाडू झाडू या या ग बाई.
हो हो चला जाऊया, याला फिरूया मस्तपैकी. पाऊस नाही तोच तर फिरून घेऊ. चला चिमणी पकडायचे, माकड तोंड चिमणीमुळे सगळं झालंय. चल गपचूप. गाईज काळा गायब झालेला आहे, पळत पळत गेला गायब होत. माकड तोंडीच आहे, नुसतं पळायचं, चांगलं नाही पळायचंच आहे. सटकं पाहिजे त्याला आता, सटकं. कुठे गेला पळत काय माहीत, गेला तरी कुठे. ठीक आहे, योगा योगा योगा, माकड तोंडी इथं आहे. चल चल बाहेर, चल बाहेर पटकन चल. तिकडे नाही या, काट्यात नेऊ नकोस, काटा ऑलरेडी इथं टाकल्यात. चल ये इकडं, ये बाळा, चल ये ये चल पटकन ये. काय आता कसं, अरे बाप पळतोय नुसतं माकड तोंडी, आज लय पळालाय, काय विषय. सोडलं नाही पाहिजे. हो हो स्पीड बा. हा हा लयच खुशी आहे आज. चला चला आता बाई मज्जा, कसा पळतोय बघा आता. आता थांबलाय तो गडी वाज घेत, आता पळतोय कसा नुसतं बघायचं. काळून माकड तोंडी, स्पीड बघा आता नुसतं. त्याला त्याच्या पुढे गेलेला आवडत नाही अजिबात. हो का, अरे बाप आहे, ओहो अगं बापरे, ए अगो, अरे थांबला गडी, थांबला की थांबते का माकडी. वास कसला तर लागले थांबते. तर काय वातावरण आज असं आहे, बघू शकता. वरती तर व्हायला लागले मोकळा आकाश, थोडं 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 व्हायला लागलेलं आहे. पण पावसाळ्यात ती मजा नाही ना, जे गारटं फिजणं ती वेगळीच मजा. बरं चला फिरवतो आला या साहेब खाली. अरे बापरे, आत्ताच तर हे बघा. चला गाईज घरी गेला भेटतो आता. पळ पळ, बघितलं कुठे गेलाय, कुठे गेला बघितलं का रानात ना. चल पळ पळ इकडे.
ये इकडे ये, चल लवकर.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
चल गपचूप चल. कुठं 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 जातोस? कुठं जातोस आता? बघा म्हणजे नुसती काठी भेटतो आणि गपचूप माझ्या मागे येणार. चल चल चल. आता तू गेलासच, तू गेलास, तू गेलासच का आता? काय मजा बघ आता. चल चल घरी, चल चल घरी. तू घरी गेल्यावर सांगतो बघ कसं आहे. आता बघ केवढा हळू चालते बाईक, नुसतं स्पीड बघा माकड तोंडीचा. जरा सूट दिली की लगेच पळतोय काळू. चल बघ मजा तू आता. गपचूप आता येतोय गपचूप, नुसती मजा बघा. आहे का अजून? अजून आहेच का? आता गपचूप बघा, न बोलवता येते आत, न बोलवता. गेट लावतो पहिलं. आता मजा बघ तुझी, आता मजा बघ. पुढे गेला. हो, माझ्या माग पाठ सोडत नाही. का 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 पळायचं कसं नुसतं हरते बाई. का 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 माझ्या शेंगे का पळायचं नाही पळायचं असं. चला आंघोळी करतो मग तुला भेटतो का. मला दात दाखवून भीती घालतो तुझी ए काळ्या. चला चला जाऊया पटकन.
शंभर रुपये काय
तेव्हा आमचं साहेब बघा कसं बसलं. एवढी थंडी वाजायला आली की विचारू नका. बाहेर तर बसायचं पण असं बसायचं आम्हाला. <laughs> काय ह्या अवघडच आहे असं. हा हा, कसं गार हवा येते आणि कसं ते वासरावा.
अवघड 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 म्हणताय,
बर अरे गेलं ओढून वाऱ्यानं.
अवघड अवघड म्हणताय. त्यासाठी तुम्ही दहा हजार खर्च करा आणि घर बांधाय चांगला चार तरफ.
आता बस, आता बसते तीन वर्ष होऊन गेले, नाही बसणार त्या.
मग मग त्याला गार लागलं का जाऊन त्यात बसल आहे का नाही पाहिजे का? हा
कसली गाडी काय कसली
हा
मग
हाल.
काय करायचंय दगडाची म्हणजे ते इटांची म्हणजे त्यापेक्षा शंभर रुपये घालवायचं.
हम्म. हम्म.
चला त्या पाहिजे.
माझं पिल्लू
कोण गेले काकू?
करो बसलीस इथं बसलीस तू. अगं बाप ल बाप माझं शंगी, थंडी वाजते पिल्लाला. अरे आ तुझ्या मायला टाकण्या नुसता बा कसा आला ते माकड तोंडी. बस शांत निवांत बस, येऊ नकोस अजिबात. बसलं तर बसू परत मम्मी ओरडल माझ्या नावानं.
घे बरं
आलोच, झाला चहा गरम.
झालाय.
ओके, चहा पिऊ आणि फ्रेश गाईज हू.
मटण आहे, चला.
आज आहे नाश्त्याला पोहे, खाऊ नाश्ता, नंतर चहा चालू अजून. मोठी माणसं, चला खाऊया.
तुम्ही काय छोटी का नालाय कुठले?
हा हे बघा मोठे.
हा मोठी छोटी आई बाप आई बापाला म्हणतात का मोठी छोटी? हा अरे वा गाणं. आज फोर फोर व्हीलर घेऊन फिरलो असतो आम्ही.
मोठी म्हणजे मोठे म्हणजे वडीलधारी म्हणते असं.
काय कोण कोणामुळं
चला बाय.
तेलाची.
आज पप्पा चपाती भाजतात,
आपल्याला एखादी ॲडजस्ट करायची ना तर भाकरी खा वाटणं काय करायचं?
होय.
त्यामुळं मी चपाती भाजली नाही म्हणून पप्पा भाजायला आले.
हा तू चपात्या कवती
मग काय नाही.
झालं का नाही? लवकर गरमागरम खाऊ आणि मग तुम्हाला भेटू.
घे घे. त्याला बोलव वर.
एक इकडं तोंड करून पसरले, एक इकडं तोंड करून पसरले. आता ह्या मॅडम कुठं पसायच्या?
ए सोंड्या चल तिकडं तुझ्या जाग्यावर.
<laughs> ये इकडं, ये ये इकडे तुझ्या जागेवर ये, नुसतं शेपडावर नाही ये.
तुझा का कुठं आहे? चल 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 तुझ्या जाग्यावर चल चल ना चल चल तुझ्या जाग्यावर चल जाऊ जाऊ. काय नाही आज ठीक नाही
स्टिक स्टिक स्टिकसाठीच बघते. चला व्लॉगला इथं संपू. शेपूट नुसतं चालवतोय. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय.
करा.